नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी हेच करता आणि करविता आहेत. स्वामी हे त्यांच्या भक्तांकडून त्यांचे कर्म, स्वभाव आणि गरजेनुसार सेवा कशी करून घेतात याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. स्वामी हे त्यांच्या भक्तांच्या जीवनातील प्रत्येक समस्या, प्रश्न, अडचणी यावर योग्य मार्गदर्शन करतात. भक्तांच्या जीवनात येणाऱ्या अडचणी, त्यांच्या कर्माचे परिणाम, स्वभावामधील दोष आणि गरजांनुसार महाराज हे भक्तांना योग्य सेवा देऊन त्यांची मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि आध्यात्मिक प्रगती घडवतात. महाराज हे आपल्या भक्तांकडून सेवा करून घेऊन त्यांच्या कर्म आणि स्वभावाची शुद्धी करून घेतात. त्यामुळे भक्ताच्या जीवनातील अनेक अडथळे दूर होतात आणि भक्ताचे जीवन अधिक सुखदायक आणि सकारात्मक होते. भक्तांचे प्रश्न हे वेगवेगळ्या स्वरूपाचे असतात. काहींना आर्थिक समस्या असतात, तर काहींना आरोग्याचे प्रश्न असतात, काहींना मानसिक शांती मिळत नाही, काहींना नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये समस्या, अडथळे असतात किंवा काहींच्या घरी कुटुंबामध्ये वाद असतात. भक्ताने केलेल्या पूर्वकर्मांमुळे त्याच्या जीवनामध्ये अशा भौतिक समस्या निर्माण झालेल्या असतात. अशा वेळेला भक्ताच्या जीवनामध्ये समतोल साधण्यासाठी महाराज भक्ताकडून सेवा करून घेतात. काहींच्या मनामध्ये भीती, चिंता किंवा ताणतणाव असतो, मन अस्थिर असते. काही भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शनाची गरज असते. महाराजांना त्यांच्या भक्तांच्या भूतकाळातील, वर्तमान काळातील कर्म हे माहिती असते आणि त्यानुसारच महाराज हे भक्ताकडून सेवा करून घेतात. महाराज हे आपल्या भक्ताच्या चांगल्या कर्मांची वृद्धी करण्यासाठी आणि वाईट कर्मांची शुद्धी करण्यासाठी सेवा करून घेतात. भक्ताच्या जीवनामध्ये चांगले किंवा वाईट प्रसंग हे त्याच्या कर्मामुळे घडतात. वाईट कर्मांचे फळ टाळण्यासाठी आणि चांगल्या कर्मांचे फळ अधिक टिकवण्यासाठी स्वामी हे भक्ताला योग्य सेवा देतात. भक्ताने केलेल्या वाईट कर्मांची शुद्धी करण्यासाठी सेवा केल्यामुळे भक्ताचे मन हे शुद्ध होते आणि त्याच्या कर्माचे परिणाम सौम्य होतात. जर भक्ताने पूर्वकाळामध्ये चांगली कर्म केली असेल तर स्वामी महाराज त्या भक्ताला अधिक चांगले कर्म करण्यासाठी प्रेरणा देतात. चांगल्या कर्मांची वृद्धी झाली तर भक्ताच्या जीवनामध्ये सौख्य, समाधान आणि समृद्धी निर्माण होते. महाराजांचा कोणी भक्त हा अहंकारी स्वभावाचा असेल, रागीट असेल, लोभी असेल, आळशी असेल तर अशा वेळेला भक्ताच्या स्वभावशुद्धीसाठी सुद्धा महाराजांकडून सेवा करून घेण्यात येते. एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये शारीरिक, मानसिक, आर्थिक किंवा आध्यात्मिक स्थैर्याची गरज असेल तर स्वामी त्या व्यक्तीच्या गरजांचा विचार करून सेवा करून घेतात. स्वामी हे आपल्या जीवनातील अडचणी, प्रश्न आणि कर्माच्या गुंत्यातून आपल्याला मार्ग तर दाखवतात, पण हे मार्गदर्शन आणि सेवा करण्याची प्रेरणा आपल्याला कशी मिळते? एखादी सेवा आपल्याकडून करून घेण्याचे स्वामींचे मार्गदर्शन हे आपल्यापर्यंत कसे पोहोचते? आपण कोणती सेवा कधी करावी, कशी करावी याचे मार्गदर्शन आपल्यापर्यंत कोणत्या माध्यमातून पोहोचते? अनेक वेळेला महाराज हे भक्ताला स्वप्नामध्ये संकेत देतात. कधीकधी भक्ताच्या मनात अचानक एखादी सेवा करण्याची इच्छा निर्माण होते. ही प्रेरणा थेट स्वामी महाराजांकडून आलेली असते. भक्ताच्या मनामध्ये सेवा करण्याची तीव्र इच्छा निर्माण होते आणि तो सेवा करण्यास प्रवृत्त होतो. काही वेळेला स्वामी महाराज हे इतर भक्तांच्या माध्यमातून भक्तांना सेवा करण्याची प्रेरणा देतात.
आपण संकटात असताना आणि काय करावे हे सुचत नसताना एखादा अनुभवी भक्त एखाद्या सेवेची आपल्याला महत्त्वाची सूचना देतो आणि आपल्या मनामध्ये ती सेवा करण्याची इच्छा निर्माण होते. ही सेवा म्हणजे स्वामींकडून मिळालेला अप्रत्यक्ष आदेशच असतो आणि अशा प्रकारे योग्य वेळेला आपण संकेत ओळखून जर ती सेवा सुरू केली तर आपल्याला महाराजांची कृपा आणि मार्गदर्शन निश्चितच लाभते. कधीकधी सोशल मीडियावर सुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून एखादा व्हिडिओ, एखादी पोस्ट आपल्यासमोर येते आणि आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर सापडते. अशा वेळेला महाराजांचा तो संकेतच समजावा. कधीकधी स्वामी आपल्याला एखादा ग्रंथ किंवा वचनांच्या माध्यमातून सुद्धा सेवा करण्याचे संकेत देतात. आपण एखादा ग्रंथ वाचत असतो आणि अचानक सेवेसंबंधित काही वाक्य वाचले जाते. महाराजांच्या एखाद्या प्रवचनामध्ये, एखाद्या भजनात किंवा सोशल मीडियावर एखाद्या व्हिडिओमध्ये नामस्मरणाचे किंवा सेवा करण्याचे महत्त्व सांगितले जाते आणि आपल्या मनामध्ये ती सेवा करण्याची इच्छा निर्माण होते. हा सुद्धा स्वामींचा आदेशच समजावा. अशा अनेक घटना ज्या आपल्याला सेवा करण्याची प्रेरणा देतात या आपल्या आसपास घडत असतात. फक्त आपण अशा संकेतांकडे दुर्लक्ष करू नये, कारण आपण अशा संकेतांची ओळख करून त्यानुसार जर सेवा केली तर स्वामींच्या कृपेचा अनुभव आपल्याला निश्चितच येतो. काही वेळेला आपल्याला कोणतेही संकट नसताना किंवा आपल्याला अडचण नसताना सुद्धा स्वामींची सेवा करण्याची बुद्धी होते आणि काही दिवसातच त्या सेवेचे सकारात्मक परिणाम आपल्या जीवनामध्ये दिसून येतात. अनेक वेळेला कोणताही स्पष्ट संकेत नसताना सुद्धा आपल्याला स्वामींची सेवा करण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. मनामध्ये अचानक स्वामींच्या चरणी काहीतरी अर्पण करावे, एखादी पूजा करावी, जप करावा, अन्नदान किंवा इतर सेवा स्वामींच्या नावाने करावी असे वाटू लागते. आपल्याला अशा प्रकारची सेवा करण्याची इच्छा होणे म्हणजे स्वामी महाराजांची कृपा आणि मार्गदर्शनच असते. महाराज हे भक्तांच्या मनातील दोष, अहंकार, लोभ, राग आणि द्वेष दूर करण्यासाठी सेवा करण्याची इच्छा आपल्यामध्ये निर्माण करतात. आपल्या जीवनामध्ये संकट येऊ शकते, आपले मन अस्थिर असते किंवा आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी महाराज आपल्याला अप्रत्यक्षपणे सेवा करण्याची प्रेरणा देतात. अनेक वेळेला असेही होते की आपल्या मनामध्ये प्रबळ इच्छा असूनही श्री गुरुचरित्राचे पारायण किंवा इतर काही पारायणे, पूजा किंवा इतर कोणतीही सेवा घडत नाही. मनामध्ये सेवा करण्याची तीव्र इच्छा असूनही ती सेवा पूर्ण होत नाही किंवा काही अडथळे निर्माण होतात. स्वामी हे सदैव भक्तांच्या कल्याणासाठी कार्यरत असतात, पण काही वेळेला भक्ताच्या मनातील संकल्प, स्वभाव किंवा कर्म यामध्ये काही दोष असतात. अशा परिस्थितीमध्ये महाराज सेवा करण्याची संधी रोखून ठेवतात, जेणेकरून भक्ताला स्वतःच्या चुकांची आणि मर्यादांची जाणीव होईल. सेवा करण्यासाठी मनाची आणि शरीराची शुद्धता आवश्यक असते. जर भक्ताच्या मनामध्ये अहंकार, लोभ, राग किंवा द्वेष असेल तर स्वामी महाराज त्या दोषांचे शुद्धीकरण होईपर्यंत तशी मोठी सेवा घडू देत नाहीत. काही वेळा भक्ताच्या जीवनात सेवा करण्यासाठी योग्य वेळ आलेली नसते. महाराज हे प्रत्येक भक्ताच्या कर्मानुसार त्याला योग्य त्या वेळी योग्य त्या सेवा करायला लावतात. त्यामुळे आपण धीर धरून स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवली पाहिजे. जर आपल्याकडून सेवा घडत नसेल तर स्वामी हे आपल्या संयमाची आणि श्रद्धेची परीक्षा घेत आहेत असे मानावे. सेवा करण्यासाठी मनाची स्थिरता आणि समर्पणाची भावना महत्त्वाची आहे.
जर सेवा घडत नसेल तर महाराज हे भक्ताला आधी आत्मपरीक्षण करण्यास आणि मन शांत करण्यास सुचवत असतात. महाराज हे भक्ताच्या जीवनात योग्य वेळ आणि योग्य परिस्थितीमध्ये सेवा करवून घेतातच. त्यामुळे सेवा घडत नसेल तरीही श्रद्धा आणि संयम ठेवून स्वामींच्या मार्गदर्शनाची वाट पाहावी. आपण सेवा करत असताना आपली सेवा योग्य दिशेने चालू आहे की नाही हे कसे ओळखावे? स्वामी महाराज भक्ताला सेवा करत असताना एक प्रकारची शांती आणि समाधान प्रदान करतात. आपण सेवा करत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा थकवा जाणवत नाही. आपल्या सेवेमध्ये अडथळे येत नाहीत. सेवा करताना मन हे शांत आणि समाधानी राहते. सेवा केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल दिसतो. ही मानसिक शांती, हा बदल म्हणजे स्वामी महाराजांच्या कृपेचा आणि आपली सेवा ही यशस्वी झाली आहे, सेवा योग्य दिशेने चालू आहे याचा संकेत असतो. स्वामी आपल्याला विविध मार्गाने सेवा करण्याचे संकेत देत असतात. आपल्या मनामध्ये जर स्वामींवरची श्रद्धा दृढ असेल, घट्ट विश्वास असेल तर हे संकेत ओळखणे सोपे जाते. सेवा करताना आपण कोणताही अहंकार किंवा अपेक्षा ठेवू नये. महाराजांनी दिलेली कोणतीही सेवा ही आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि कर्मशुद्धीसाठी दिलेली संधी आहे. त्यामुळे प्रत्येक भक्ताने सेवा करून या संधीचा लाभ घ्यावा. महाराजांच्या कृपेने सेवा पूर्ण केल्यावर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होतो आणि स्वामींची कृपा नेहमी आपल्यावर बनून राहते. आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की श्री स्वामी समर्थ महाराज हेच सर्व काही करणारे आणि करवून घेणारे आहेत. म्हणजे करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत. आपल्या जीवनामध्ये जे काही घडते ते स्वामींच्या इच्छेने आणि कृपेनेच घडते. भक्तांनी सेवा कशी करावी, कोणती सेवा करावी आणि ती कधी करावी हे देखील स्वामी महाराजच ठरवतात. आपल्याला जेव्हा एखादी सेवा करण्याची बुद्धी होते किंवा एखादी अडचण समोर येते तेव्हा ती प्रत्यक्ष स्वामींचीच योजना असते. स्वामी महाराज हे भक्ताच्या भूतकाळातील आणि वर्तमान काळातील कर्म ओळखून त्यानुसार भक्ताकडून सेवा करून घेतात. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजले असेल की स्वामी आपल्या भक्तांकडून त्यांचे कर्म, त्यांचा स्वभाव आणि त्यांच्या गरजेनुसार सेवा कशी करून घेतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.